मिरजेतील इंदिरानगर परिसरात ओमकार साळे वय 24 राहणार सिद्धनाथ कॉलनी इंदिरानगर रोड मिरज यांच्यावर रविवारी रात्री काही तरुणांनी कोयता या धारदार शस्त्राने हल्ला केला. या प्रकरणी मिरज शहर पोलिसात रुपेश वायदंडे, अक्षय वायदंडे आणि संदेश वायदंडे या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 1.5 वर्षांपूर्वी याच परिसरामध्ये किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला होता. याच वादातून हा हल्ला झाला आहे. या हल्ल्यात ओमकार हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान सिद्धनाथ कॉलनी येथे सिद्धनाथ मंदिराची यात्रा सुरू होती. या यात्रेसाठी तसेच पूर्वी झालेल्या हल्ला प्रकरणी न्यायालयात तारखेस हजर राहण्यासाठी ओमकार हा पुण्यातून रविवारीच आला होता. रविवार सायंकाळी 7:30च्या सुमारास मंदिराच्या परिसरात गर्दी होती. भाविकांची मोठी गर्दी होती. नागरिकही दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात येत होते. याच दरम्यान त्याच्यावर काही जणांनी कोयत्यासारख्या हत्याराने हल्ला केला. सपासप वार केले. 5 ते 6 वार झाले. हातावर, पायावर, पोटावर, छातीवर वार झाल्याने रक्ताच्या थारोळ्यात ओमकार खाली पडला. त्याला तातडीने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. त्याची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर हल्ला करणारे तरुण फरार आहेत. या हल्ला प्रकरणी तिघांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.